2 दिवसांपूर्वी अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Maharashtra चा अर्थसंकल्प सादर केला. Ajit Pawar यांनी सादर केलेला हा 11वा अर्थसंकल्प. पण तुम्हाला माहित आहे आजवर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प कोणी सादर केला आणि यात Ajit Pawar यांचा कितवा नंबर लागतो? मागच्या काही वर्षात राज्यात मुख्यमंत्री कोणीही असो, उपमुख्यमंत्री पद मात्र Ajit Pawar यांच्याकडे फिक्स असतं. आतापर्यंत 6 वेळा Ajit Pawar यांनी उपमुख्यमंत्री पदावर शपथ घेतली आहे. त्यामुळे सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड Ajit Pawar यांच्या नावावर आहे. पण याचबरोबर Ajit Pawar यांच्या नावासमोर अर्थमंत्री म्हणून देखील नावाची पाटी कायम असते. त्यामुळे नुकताच सादर झालेला अर्थसंकल्प देखील Ajit Pawar यांनी सादर केला आहे. यंदाचा राज्याचा अर्थसंकल्प Ajit Pawar यांनी 11व्यांदा सादर केला आहे. मात्र याआधी काँग्रेस नेते शेषराव वानखेडे यांनी 13 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar दुसरे सर्वाधिक 11 वेळा अर्थसंकल्प सादर करणारे अर्थमंत्री ठरले आहेत. Ajit Pawar यांनी यंदाचा 11व्यांदा अर्थसंकल्प सादर केला, तर Ajit Pawar यांच्या पाठोपाठ तिसऱ्या स्थानावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते Jayant Patil यांचा नंबर आहे. Jayant Patil यांनी 10 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. अर्थमंत्री म्हणून Ajit Pawar यांनी जयंत पाटलांचा रेकॉर्ड मोडला आहे. पण Ajit Pawar या सरकारमध्ये असेच मंत्री राहिले तर ते किमान अजून 4 वेळा अर्थसंकल्प मांडू शकतात. त्यामुळे ते सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करणारेही ठरू शकतात. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, Ajit Pawar हा रेकॉर्ड मोडू शकतील का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.